मित्रांनो, आज आपण सातारा जिल्ह्यातील वाई तालुक्यातील मेनावली या ठिकाणी आहोत. या ठिकाणी आपण आता नाना फडणवीस यांचा वाडा पाहिलेला आहे. आता आपण मेनावली घाटावर आहोत. मेनावली घाटावरील पोर्तुगीजांच्या वरील विजयाचं प्रतीक म्हणून चिमाजी आप्पा यांनी आणलेली धातूची घंटा पाहणार आहोत. मराठ्यांच्या विजयाचं प्रतीक असणारी ही घंटा आहे. मराठा साम्राज्याचा जसा प्रकारे विस्तार होत गेला आणि पोर्तुगीज लोक हे वसईत राहत असून ते मराठी लोकांना त्रास देतात हे लक्षात आल्यावर चिमाजी आप्पांनी त्या ठिकाणी हल्ला करून त्यांना नामोहरण केले, त्यांना जाणीव करून दिली मराठ्यांच्या पराक्रमाची. व त्या काळात अशी पद्धत होती की विजयाचं प्रतीक म्हणून काहीतरी आणलं जायचं. ही धातूची 1 टन वजनाची घंटा आहे. ही घंटा इथं आणल्यानंतर ती घंटा अडकवण्यासाठी हा खास अशा प्रकारचे एक घंटा हाऊस आजच्या काळात म्हणलं तरी चालेल, हे या ठिकाणी बांधण्यात आलं. समोर महादेवाचं मंदिर आहे. ह्या घंटेचा आवाज देखील खूप छान आहे.